सिडकोतील महाजन दक्षिणमुखी हनुमान मंदिरात हनुमान जन्मोत्सव उत्साहात साजरा झाला. अंजनी मित्र मंडळाच्या वतीने या जन्मोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. पहाटे हनुमानावर अभिषेक करण्यात येऊन पूजन करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात हनुमानाची प्रतिमा रथात बसवून व हातात गदा घेऊन मिरवणुकीला मंडळाचे अध्यक्ष भालचंद्र देसले यांनी दिली.
सहा वाजून दहा मिनिटांनी जन्मोत्सव झाला, त्यानंतर अभिषेक झालं, त्यानंतर महाआरती झाली आणि त्यानंतर परिसरातील रोज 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 मिरवणूक निघाली आणि आता पुढील प्रसादाचा कार्यक्रम घडवून आणून काही थोड्या वेळातच चालू होईल. भव्य दिव्य महाआरती संध्याकाळी सात वाजता आणि सिडको परिसरातील कमीत कमी दहा ते पंधरा हजार भाविक या प्रसादाचा महा प्रसादाचा लाभ घेतात आणि तसंच या या परिसरात मोठ्या प्रमाणात धार्मिक कार्यक्रम पण केले जाते आणि तसेच एक धार्मिक मंडळ म्हणून, एक जागृत स्थान म्हणून या मंडळ अंजनी मित्र मंडळाचे एक मान एक या परिसरातील एक नाव आहे. त्या माध्यमातून सकाळी सात ते रात्री अकरापर्यंत या महाप्रसादाचा लाभ घेतात.
सायंकाळी सात वाजता महाआरती झाली. सायंकाळी हनुमान मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. महाआरतीनंतर हनुमान संगीत भजनी भारूड मंडळाचा कार्यक्रम झाला. तसेच यावेळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
हा कार्यक्रम यशस्वी व्हावा म्हणून मंडळाचे अध्यक्ष भालचंद्र देसले, कार्याध्यक्ष प्रकाश लवटे, उपाध्यक्ष राजू ठाकूर, सचिव जितेंद्र येवले, खजिनदार संजय आहेर, विठ्ठल गांगुर्डे, बापूसाहेब जाधव, महेंद्र फळके, सुभाष पाटील, दीपक शिरोडे, मच्छिंद्र जाधव, जितेंद्र ब्राह्मणकर, दादाजी निकम, श्याम बडगुजर आदी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सहकार्य केले. हनुमानाच्या दर्शनासाठी आणि कार्यक्रमासाठी महिला नागरिकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.